नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. महायुतीची मुंबईतील बैठक रद्द, एकनाथ शिंदे अचानक गेले गावी, आता सीएम पदाचा रविवारी होणार फैसला. गोंदियात शिवशाही बसचा भीषण अपघात, तब्बल 15 प्रवासी ठार तर 20 ते 25 जण गंभीर जखमी. एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात महायुतीने धाडसी निर्णय घेतल्यामुळेच राज्यात प्रचंड यश, शंभूराज देसाई. धरसोडीच्या भूमिकेमुळे 5 वर्षात वंचित बहुजन आघाडीचा एकूण वोट शेअर तिपटीने घसरला. शिंदेंना डीसीएमसह केंद्रातील मंत्रिपदाची ऑफर, भाजप ऐनवेळी मराठा कार्ड खेळण्याची दाट शक्यता. काँग्रेसचे पराभूत उमेदवार म्हणाले, नाना पटोले, शिवसेना उबाठा आणि एनसीपी शरद पवार गट यांच्यामुळेच आम्ही पराभूत झालो. मदरशात 10 वर्षीय मुलावर मौलानाकडून अनैसर्गिक अत्याचार, नांदेड येथील घटनेने खळबळ. आणि चॅम्पियन्स ट्रॉफी पाकिस्तानात होणार की नाही याबाबत उद्या निर्णय, आयसीसी बोर्डाची बैठक पुढे ढकलली. परराष्ट्र मंत्रालयाने सांगितले, टीम इंडिया पाकिस्तानला जाणार नाही. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्यातील प्रत्येक आरोग्य संस्थेत शस्त्रक्रिया दिवस ठेवण्याची संकल्पना बीड जिल्हा शल्यचिकित्सक Dr_Ashok_Thorat यांनी मांडली होती. त्या संकल्पनेला आता यश मिळत असल्याचे दिसून येत आहे. आता अंबाजोगाई व केज तालुक्यातील रुग्णांच्या लोखंडी सावरगाव येथील स्त्री रुग्णालयात मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यास सुरुवात झाली आहे. गुरुवारी पहिल्याच दिवशी 3 शस्त्रक्रिया झाल्या असून आता यापुढे प्रत्येक मंगळवार व गुरुवारी या शस्त्रक्रिया होणार आहेत. त्यामुळे आता कुठेही धावपळ न करता शासकीय रुग्णालयातील सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन बीड जिल्हा शल्यचिकित्सक Dr_Ashok_Thorat यांनी केले आहे. लोखंडी सावरगाव येथील स्त्री रुग्णालयात तसेच बाजूलाच असलेल्या वृद्धत्व व मानसिक आजार केंद्र या दोन्हीही आरोग्य संस्थेत सध्या मोतीबिंदूसह हर्निया, मूळव्याध, भगंदर, हायड्रोसिल यासह हाडाच्या सर्व शस्त्रक्रिया केल्या जात आहेत. बीड जिल्हा शल्यचिकित्सक Dr_Ashok_Thorat, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर LR. Tandale यांच्या मार्गदर्शनाखाली लोखंडी सावरगाव येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर चंद्रकांत चव्हाण, डॉक्टर सुनील जाधव, नेत्रतज्ज्ञ रवींद्र गालफाडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिलीप गायकवाड यांच्यासह कर्मचारी अंबाड, आशालता कावळे, शोभिलता कावळे, शेरखाने, अनंत उगले, शिंदे आदी परिश्रम घेत आहेत. बीड जिल्हा परिषदेमध्ये प्रकल्प संचालक तथा उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी पुरवठा व स्वच्छता विभागपदी श्री राजेंद्र मोराळे यांची नुकतीच नियुक्ती झाल्याबद्दल बीड येथील मातृभूमी प्रतिष्ठान व बीड जिल्हा प्रवीण प्रशिक्षक संघटनेच्या वतीने आज दिनांक 29 नोव्हेंबर 2024 रोजी त्यांचा सन्मानपत्र, शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बीड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अनिरुद्ध सानप, मातृभूमी प्रतिष्ठान व जिल्हा प्रवीण प्रशिक्षक संघटनेचे अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर संजय तांदळे, लक्ष्मण चाटे, बाजीराव ढाकणे आदींची उपस्थिती होती. यावेळी सत्काराला उत्तर देताना मोराळे म्हणाले की प्रत्येक शासकीय योजना ही प्रभावीपणे राबवून त्या योजनेचा लाभ तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे करेल. तसेच यापूर्वी मी झेडपी अंतर्गत नरेगा BDO म्हणून केलेल्या कामाचा अनुभव आता सोबत असून त्याचा मी बीड जिल्ह्याच्या विकासासाठी उपयोग करील. धारूर तालुक्यातील हसनाबाद ते राज्यमार्ग क्रमांक 232 पर्यंतचा रस्ता काही शेतकऱ्यांनी अडवला असून तो रस्ता व्हावा यासाठी हसनाबाद येथील ग्रामस्थांनी 2 दिवसांपूर्वी निवेदन देऊनही प्रशासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही. म्हणून आज दिनांक 29 नोव्हेंबर 2024 सकाळपासून तहसील कार्यालय धारूर या ठिकाणी ग्रामस्थ उपोषणास बसलेले आहेत. तरी अद्यापपर्यंत देखील प्रशासनाचा कोणताही अधिकारी किंवा कर्मचारी त्यांच्याकडे फिरकलेला नसून प्रशासनाने चक्क त्याकडे दुर्लक्ष केलेले दिसून येत आहे. तर तहसीलदार यांनी पाहूनही बीडला जाणे पसंत केले, त्यामुळे उपोषणास बसलेल्या ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. अंबाजोगाई शहरात मोटारसायकलवर येऊन पायी जात असलेल्या व्यक्तींचे मोबाईल हिसकावून नेऊन चोरी करणारी टोळी सक्रिय झाली होती. ती टोळी बीड LCBने जेरबंद केली असून एक आरोपी व 2 अल्पवयीन निष्पन्न झाले आहेत. पोलीस अधीक्षक बीड यांच्या आदेशावरून पोलीस निरीक्षक LCB Beed Usman Shaikh यांनी पोलीस उपनिरीक्षक सुतळे यांना या कामी पाचारण केले. पोलीस उपनिरीक्षक सुतळे हे दिनांक 28/11/2024 रोजी अंबाजोगाई शहर आरोपीचा शोध घेत असताना निखिल लक्ष्मण घाडगे राहणार दौनापूर याच्याकडे चोरीचा 10+ मोबाईल असून तो मुकुंदराज सभागृहासमोर आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून LCB पथक तात्काळ त्या ठिकाणावर रवाना झाले. त्या ठिकाणी निखिल लक्ष्मण घाडगे व त्याच्या 2 मित्रांसह तो मिळून आला. निखिल यास मोबाईल संदर्भात विचारपूस केली असता त्याने त्याचे इतर 2 अल्पवयीन मित्रांकडून घेतला असल्याचे सांगितले. त्या दोघांना मोबाईलबद्दल विचारपूस केली असता त्यांच्याकडून अंबाजोगाई शहर ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 258/2024 कलम 392/34 या गुन्ह्यातील गोलमाल मिळून आला व त्यांनी संगनमताने गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यानंतर त्यांच्याकडे एक आयफोन 16 प्रो मिळून आला. सदर मोबाईल त्यांनी पायी जाणाऱ्या एका पादचाऱ्याचा हिसकावून चोरी केला होता. त्यानंतर त्यांच्या ताब्यात विना नंबरच्या 2 होंडा शाईन मोटारसायकली मिळून आल्या. अभिलेख पाहता एक मोटारसायकल पोलीस ठाणे युसुफ वडगाव हद्दीतून आणि दुसरी मोटारसायकल पोलीस ठाणे परळी ग्रामीण हद्दीत चोरी झाल्याचे निष्पन्न झाले. आरोपी निखिल लक्ष्मण घाडगे वय 20 वर्षे राहणार दौनापूर तालुका परळी हा जबरी चोरीच्या गुन्ह्यात निष्पन्न झाला व 2 विधी संघर्षग्रस्त बालके त्याचे इतर एक मित्रांसह जबरी चोरी व मोटारसायकल चोरी अशा 4 गुन्ह्यात निष्पन्न झाल्याने त्यांच्याकडून चोरीचे 2 मोबाईल व 2 चोरीच्या मोटारसायकली व गुन्हा करण्यासाठी वापरलेली स्प्लेंडर मोटारसायकल असा एकूण 2,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून नमूद आरोपींना पोलीस ठाणे अंबाजोगाई शहर यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. पुढील तपास अंबाजोगाई शहर पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक बीड अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पोलीस निरीक्षक उस्मान शेख, पोलीस निरीक्षक धीरज घोळवे अंबाजोगाई शहर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुशांत सुतळे, पोलीस उपनिरीक्षक हनुमान खेडकर, पोलीस हवालदार मारुती कांबळे, बाळकृष्ण जायभाये, राजू पठाण, अश्विन कुमार सुरवसे, चालक नितीन वडमारे यांनी मिळून केली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मराठी पत्रकार परिषद स्थापना दिनानिमित्त वडवणीमध्ये पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांच्या आदेशाने आणि मराठी पत्रकार परिषद संलग्न डिजिटल मीडिया परिषदेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अनिल वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली मराठी पत्रकार परिषद शाखा वडवणी आणि डॉक्टर विजयकुमार निपटे यांच्या मयुरेश्वर रुग्णालयाच्या संयुक्त विद्यमाने येत्या 3 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत वडवणी येथील पत्रकारांसाठी आरोग्य तपासणी शिबिर बीड परळी रोडवर असलेल्या मयुरेश्वर हॉस्पिटल येथे आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये रक्तदाब, मधुमेह, ECG, रक्तगट आदींची तपासणी होणार आहे. तरी सर्व पत्रकारांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन मराठी पत्रकार परिषद शाखा वडवणी आणि डॉक्टर विजयकुमार निपटे यांच्या वतीने करण्यात आले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.